मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी एकदम ओके. चला, मी आता चाललेली आहे शेतात. तुम्ही विचार करचाल ही शेतात कशाला चालली आहे, तर मी शेतात चालले यासाठी की पाणी पाजायला शेतात. तुम्ही जाता का माझ्यासारखं पाणी पाजायला शेतात? रील स्टार असलं म्हणून असं काय नसतंय बरं का, कामं करावं लागते. ती पोट आहे ओ पोट. आणि बघा, मी आता जाणार आहे, पानं घेणार आहे. पानं घेऊन झाल्यानंतर चंबर खोलणार आहे. नंतर जाणार आहे मी मोटर चालू करून आटूत टाकणार आहे. दिवसभर लाईट ये जा ये जा केली तर तीनदा मोटरकडे जायची गरज नाही. ठीक आहे, कोण कोण असं करतं मला कमेंट करून सांगा आणि पुढचा ब्लॉग बघत राहा. बाय, तोपर्यंत बाय, नाहीतर म्हणचाल ब्लॉग संपला, असं काय नाही. हा बघा, घर तिथं आहे, चंबर कुठं आहे दाखवते मी तुम्हाला एक मिनटं. मी चाललेले या बांधावरून असं सरळ सरळ कसं जायचं आहे तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. आमच्या शेताची गंमत कशी आहे बघा. इथं तर खूप अडचण आहे, जाता येत नाही इथून मधनं. कसं काय म्हणजे एक चारी आहे, त्या चारीवरनं उडी टाकली की डायरेक्ट माणूस मणका मोडून घेते. म्हणून आपलं येडा घालून जायचं, निवांत यायचं गप. मला माझ्यासारखं होतं आहे कमेंट करून सांगा बरं का. आता मी चालले, तुम्हाला म्हणले का नाही मी चालले म्हणून शेतात पाणी पाजायला. आणि आता झालं आहे काय माहिती आहे का, आपल्या विहिरीत जी छोटी मोटर टाकली आहे ते छोटं मोटरचं पाणी चालू आहे, बटन बंद केलं नाही काय नाही, घुम्यागत आले तसंच. <laughs> आता रिटर्न माघारी जायचं काय हिरबोळी झाली तुमची ताई, समजून घ्या. हा मी आले आता घरी आणि आपली मोटर चालूच आहे, बघू शकता तुम्ही. लक्षातच नाही राहिलं माझ्या, नाहीतर नंतर लय वरडा खाल्ला असता मी. हो का, पाणी चालूच आहे छोट्या मोटर. आता ह्याला बंद करूया आपण. या माझ्या मागं, तुम्हाला दाखवते कसं बंद करायचं ते. शिका माझ्याकडं, कोणाला येत नसलं तर बरं का, पण नावं काय ठेवू नका. हे बघा, हे आपलं गेट आहे, इथनं एंट्री होती आपल्या पै पाहुण्यांची, म्हणजे आमची पण होती, तुमची पण होणार आहे आज ना उद्या. इथून एंट्री अशी, इथून एंट्री झाली की इकडं आपलं हे आहे, हे असं सारायचं इकडचे कपडे. आणि हो की इथं बोर्डाची फ्यूज आहे, दिसते का तुम्हाला? हे बा, इथून असं बंद करायचं, दिसलं का? चला मी तुम्हाला दाखवते आता कसं आहे आपलं ते हे पाईप कशी हातरली आहे, छोटी मोटर कशी विहिरीत टाकली आहे. छोटी मोटर म्हणजे तुम्हाला विचार पडला असेल कसली, सिंगल फ्यूजवाली घरावर पाणी ही मारतो आपण ना, त्या पद्धतीची मोटर आहे आपली. मग आम्ही विहिरीत कशी टाकले तुम्हाला दाखवते. आमची विहिरी आता पावसाळ्यात काटोकाट भरलेले असतात ना, त्यामुळे आता दाखवते एक मिनटं तुम्हाला. हे पहा, अशा पद्धतीनं मोटर टाकली आहे आम्ही, पाईप टाकली आहे, मोटर नाही, मोटर दाखवते अजून तुम्हाला. छोटी पाईप आहे, दिसते का बघा. इथूनच आपण आता डायरेक्ट पानं घ्यायला जाऊया, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारून होते. माझं कधी पण बघितलं ना, एका कामासोबत दुसरं काम झालं पाहिजे असं माझं काम असते. आणि ही वायर आहे, अशी जॉईंटिंग केलं आहे बघा तुमच्या दाजींनी. हा, माझं डोकं नाही आहे.
हे बघा, अशी टाकली, अशी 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 अशी. तिकडं लय हे आहे. इकडं आपल्या बांधाला झाडं पण आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणसाल नुसतं हेच दाखवते येत आहे. सगळं आहे आपल्याकडं. आंबे आहेत, मिरची आहे, भेंडी आहे, सगळं आहे. घास गवत आहे इथंच जवळ. अशी टाकली आहे पाईप. बघा आता इथून जाता येते का, मी पण ट्राय करते. मोटर कशी टाकली आहे तुम्हाला दाखवते विहिरीत. चारीतून बायकोला उडी मारावं लागू नये म्हणून तुमच्या दाजीने किती भारी जुगाड केलं आहे बघा. इथं टप्पे टप्पे केलेत उतरायला, म्हणजे घसरणार नाही, पडणार नाही म्हणून. आता तुम्हाला मी मोटर टाकलेली बी छोटी दाखवते आणि आपलं पानं कुठं आहे ती पण दाखवते. ती लाकूड तर माझ्या वजानं मोडणार नाही ना. राध्या रान सुकलंय, मी इथूनच जाते सरळ, मग पाय हात मोडून घेण्यापेक्षा. झालं कुसळाने भरलं गच. हे बघा तिथं दिसते का आपली मोटर, छोटी मोटर आहे. रस्सी बांधली आहे तिथं आणि अशी सोडली. अजून जरा खाली करायची परत, पाणी कमी आलं की. इथं आपलं इंजिन आहे, जर लाईटीचा प्रॉब्लेम झाला, DP वगैरे जळला तर इंजिन चालू करायचं. ही इंजिनचा पाईप आहे, ही मोटरचा पाईप आहे. आता बघा आपलं कुठं ठेवले तर पानं हुडकूया. दाजीने खरं सांगितलं का कसं केलंय काय माहिती. एक मिनटं मी दाजींना कॉल करूनच विचारते आणि बघते. इथं तर मला काय सापडले नाही, तुम्हाला सापडले का, दिसले का कुठं सांगा पाणी. हो का, इथं एक टी आहे आपला, त्या तिथं एक आहे आणि त्या तिथं एक आहे. इथं तर नाही सापडलं, आता कुठं सापडतंय बघू. आणि हे बघा विहिरीचं पाणी, तुम्ही म्हणसाल ताई पाणी आहे का, तर आहे, भरपूर आहे. देवाच्या आशीर्वादाने आपण कुणाचं वाईट केलं नाही, देव तर आपलं का वाईट करेल. आणि हे बघू शकता तुम्ही ऊस, वा वा. रस्ता. आणि हे आपलं रान, ज्या की आपल्या गाय रोज इथं हिंडतात. सगळं आता रिकाम झालंय, बऱ्यापैकी हडकलंय. ह्याला रोटर मारून आपला ऊस लावून घ्यायचा. हे बघा इथं तर आपल्याला पानं काय सापडलं नाही, तर पानं ठेवले तर कुठं बघा, तुम्हाला दाखवते एक मिनटं. आणि मी इथं चंबरपाशी ठेवलेत, मग चंबर कुठं आहे आणि पानं कुठं आहे ते तुम्ही सांगा. असं कोणाकोणासोबत होतं आहे का, तुमच्यासोबत होतं का असं? ठेवायचं एकीकडे आणि सांगायचं एकीकडं, असं होतं आहे का कधी कधी? तसंच झालं आहे माझ्यासोबत बघा तुम्ही आता.
कुठं आहे ती पाणी? हो का, पाणी इथं आहे, दिसलं तुम्हाला? आणि मला सांगितलं काय चंबर पशी येते, ही चंबर आहे का? पण ह्या चंबराजवळ ठेवले तर असं सांगायचं ना. माणसाला किती ताप होतोय, माझं डोकं दुखायला लागलं फिरून फिरून. तुम्ही बघू शकता तुमच्या ताईला कुसळाने किती वैताग आणलाय हो का. साडी गच्च भरली. कुसळं म्हणजे कुसळंच हो का, लई बेकार. ही जर घुसलं तर सगळ्या अंगातनं टोचते. तुम्ही आजारी पडला चाला आणि तुम्हाला फुकटचं जर इंजेक्शन पाहिजे असलं तर तुम्ही आमच्या माळाला या. लई इंजेक्शन भेटते ती बिना पैशाची आणि ना काय कष्ट करता. आले मुरघास केलेल्या शेतात आपली मका पेरली अजून. आणि पलीकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता, दिसत नाही, लय छोटं छोटं गहू उगवलंय, लय बारीक बारीक आहे ती. आणि मका तर दिसलं तर असेल, ती पण छोटीच आहे, पण तुम्हाला दिसतंय हे असं आहे आमचं शेत. आता आपण ज्या शेतात पाणी पाजणार आहे ना ते तुम्हाला दाखवते. मग एवढ्या कुसळातनं कसं जायचं आणि कसं करायचं ग बाई. एवढं करून सुद्धा अजून काय पिकत नाही आणि काय होत नाही. ही बघा आपली मका, ही मका पेरली, ह्याच्यात पण मकाच होती. मकाच्या रानात मका केली आहे डबल. ती पाजराच्या रानात जिथं जिथं ही झालं का नाही तिथं कणीस हाय असं उगवून आले. हे असंच असतंय, चालायचं शेतकऱ्याच्या नशिबातच असं आहे. आणि इथं आहे आपला चंबर. हे आता चंबर खोलून हे जोडते आणि नीट मोटर चालू करून येते. मी लागले आता चंबर खोलायला, मला येतंय का बघू. बघा येतंय का तुमच्या ताईला? आला का चंबर खोलायला? हे असं खोललं की असं फिक्स करायचं आणि इथं कोपऱ्यात कुठं टरफायचं, नाहीतर पाण्यासंग गेलं की मग काय खरं नाही बघा. येतंय का नाही? कसं आहे, कष्टाला पर्याय नाही. ब्रँड, शेतकरी ब्रँड कशाला म्हणते ती ती माझ्या कामातनं बघा. सगळेच करतात कामं, पण त्यातल्या त्यात लेडीजनं असं काम करणं म्हणजे जरा हे वाटत नाही का? लेडीज कुठंच काम कमी पडत नसते. कसं आहे माहिती आहे का, लेडीजमध्ये एवढी धमक असते की लात घालल तिथं पाणी काढायचं. आता ही अशा प्रकारे आपला चंबर खोलून झालेला आहे. आपण बिनधास्त जाऊ शकतो मोटर चालू करायला.
सगळे म्हणताना ताई तुमचं शेत दाखवा, शेत दाखवा. तर बघा, हे आमचं शेतातलं पिंपळाचं झाड आहे. इथं जेवणाची सुट्टी वगैरे झाली, कामगारांना पाणी वगैरे प्यायचं असलं तर आम्ही या झाडाखाली बसून पाणी पितो किंवा इथं बोराच्या झाडाची सावली पडते रानात इथं. आणि हे बघा, ज्वारी पेरली आमची, अशी आली. आम्ही ह्याकडेच त्याकडेला रस्ता ठेवला आहे आमच्या आमच्या स्वतःच्या रानातून. तरी पण हे असते थोडं थोडं पाणी सोडलं की असं वाया जाण्यापेक्षा चार चार दाणं टाकले ती ज्वारीचं. हे येतं आहे शेळ्यांना, बकऱ्यांना, बारक्या पाड्या वगैरे असतात त्यांना घेऊन जायला येते. हे बघा, आमची ज्वारी अशी आली. ह्यात मका होती, या ज्वारी केली आहे. आणि हे खालचं प्लॉट आहे, यात शेंगा होत्या, भुईमुगाच्या शेंगा. बघितला असाल पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही. तर बघा हो का, शेंगा पण उगवल्यात ह्यात कडून आलेल्या. मग ह्यात शेंगा होत्या, यात मका केली, आपली हलकी पिशवी टाकली आहे, पण हाय बरं आहे, एवढं काय हे नाही. पेरल्यासारखे शेंगा उगवले तिकडं, तर काय टेन्शन नाही. दोन्ही दुय्यम पीक आहे आपल्या शेतात, काळजी करू नका. पातळ सातळ मका आहे पण चांगली आहे असं. चला आता येत ना बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही असा रस्ता ठेवला आहे, म्हणजे उगा रस्त्यासाठी भांडण नको भाऊभावकीत, हो ना. बघू शकता हे कुसळाचं मॉडल. आणि हे बघा असा दंड आहे, हे भिजवून झालं आहे सगळं, आता वरचं भिजवायचं राहिले. आईला शेवगा तर पाकच वटून गेलाय. ह्या बारीन शेवग्या शेंगा खायला भेटत नाही ते आता. अशी ज्वारी आहे, ह्यात पण मकाच होती, अशी आली. आणि आपली मोटर दिसते तो का तिथं पेटी दिसते, तिकडं विहीर आहे. आता आपण चाललोच आहे, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. लय प्रश्न विचारता तुम्ही, किती शेती आहे, काय करता काय नाही, सगळं तुम्हाला सांगणार आहे की काय करते मी काय नाही, मला किती शेती आहे. मला म्हणजे मला एकटीला नाही, तुमच्या दाजींना 3 भाऊ आहे अजून, दाजी चौथे, म्हणजे दाजी 2 नंबरचे आहेत, पण तसं चौघंजण आहेत, चौघा जणांना एवढी शेती आहे. आणि हे करलाचं शेत असल्यामुळं ना ह्याच्यात हे असं उगवलं नाही, ह्याच्यात वापसाच नाही, हे लय कसर झाले म्हणून ह्याच्याकडे ध्यान देत नाही कोण. कोणाला तर मेंढरांना वगैरे उन्हाळ्यात हिंडवाय दे, त्याच्यासाठी एवढं काय मनाव घेतलं नाही ह्या शेताचं, म्हणजे ह्या तुकड्याचं. आणि बघा आता मोटर चालू करायची आपल्याला, कशी मोटर चालू करते तुमची ताई बघा. आणि आपल्या विहिरीला पाणी किती आहे, मी पण आली नाही, तुम्हाला ऑन the स्पॉटच दाखवणार आहे. अरे बापरे, हाय हाय बऱ्यापैकी हाय. आपली ही विहीर आहे ती 60 फूट आहे, 60 फूट खोल आहे. असं कडं बेडं बांधून एकदम मस्त टकाटक खटाखट केली आहे.
ह्याच्यात दोन मोटर आहेत त्या, पण एकच मोटर चालू असते आपली थ्री फ्यूजवाली. बघू शकता, असं मोटर बांधले, इकडे एक पट्ट्यानं बांधले, तिकडे एक, ती एक पाईप एका मोटरचा आहे, एक पाईप एका मोटरचा आहे. आणि आता इथं आपली पेटी आहे. तुम्हाला सगळं सांगितलं, तुम्ही आमच्या मोटर येऊन चालू कर चाल नको, थांबा जरा. पेटी उघडलेली आहे. हे जे ऑटो ऑन करायचं आहे आता आपल्याला. मला लय भीती वाटते म्हणून मी आपलं त्यानं मारतुलनं ऑन केला. हो गया शुरू. आवाज येतोय का? हे तीन फ्यूज आहेत, फ्यूज वगैरे सगळं आहे ऑन झालेले. आता चला, आपण दार धरायला जाऊया, तिकडं वरती पाणी वाया जाईल. माझी मोटर चालू करून झालेली आहे, तुम्हाला दाखवलं आता. आता मी चालली आहे आता पटपट पटपट. आता वरच्या शेताला जायचं आहे. वरच्या शेतात जाऊन तिथं खोऱ्या घेऊन बसायचं दार धरत दाजी येईपर्यंत, नाहीतर मग संध्याकाळी भाकरी द्यायची नाही ती मला माहिती आहे का? चेष्टेचा विषय आहे, म्हणावं घ्या. चाल, मी मोटर चालू करून आली आहे आणि आपलं दारं धरायचंच काम चालू आहे. इथून इकडं आणि इथून इकडं वेगळं आहे आणि इथून इकडं वेगळं आहे. तर हे बघा, आता लाईट गेली आहे, पाणी बंद झालं आहे, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावलं. फास्ट पाणी पडतं हो, व्हिडिओ काढायलाच पुरसत नसते म्हणून. हो काय, हे आता किती दारं झालेत? एक, दोन, तीन, चार, पाच, छे दारं झालेत. अजून बाकी आहे, भरपूर रान बाकी आहे. लाईट जर नाही गेली ना तर आज भिजायचं होईल, गेली तर आज भिजायचं काय होणार नाही. बाय. मला जायचं आहे घरी म्हणून मी माझ्या सासऱ्यांना बोलवले. त्यांना काय माया लावले माहिती आहे का? तुम्ही सांगा काय लावले असेल. त्यांना विमलच्या पुड्या खायची सवय आहे. दादा, तुम्हाला विमलच्या पुड्याचा <laughs> बॉक्स आणून देते म्हणले हो दादा, आमचं दार धराय आले तर घरी पाहुणे आले ते म्हणून माझी दाराची सुट्टी झाली. आमचं दादा धरते तर गुडघ्यानं, गुडघं लय दुखते, तर गुडघ्याच्या त्रासनं लय आंबून गेले. तर असं त्या धरा म्हणलं तरी बी दोन तीन सारं भिजवेपर्यंत मी लगी येणार आहे. यांना काही जास्त धरू देणार नाही, कारण माझं वडील तसं माझं आमचं दादा इथं माझं सासरं जरी असलं तरी वडिलांपेक्षा कमी नाही मला यांची. बाईचं दुःख बाईलाच माहिती असतं. आईनी माझी म्हैस उन्हात आहे म्हणून मी दारं धरत होते, आईनी म्हैस बांधून घेतली. आणि बघू शकता तुम्ही, आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, आई वडील चाललेत आणि मी पण आता दाराला जाणार आहे, जाणार होते पण आहे ना मी गुरं सोडून जाणार आहे. दादांना तसंच दाराला थांबवलेलं आहे. तुम्ही म्हणसाल हो काय म्हैस घेऊन यायला लागली आहे बांधायला, आणि आता ती जाणार आहेत दोघं पण. आणि बघा, आई पप्पा तोपर्यंत म्हणतात गाडी पाडशील, पण मी म्हणलं गाडी पडू देणार नाही, मी सावकाश हाणते गुरु, तुम्ही काळजी करू नका. आणि पप्पा पण मला पप्पा पुढे आहेत, पप्पांच्या मागं गाय चाललेत आणि मी पप्पांच्या मध्ये आहे आणि आई माझ्या पाठीमागं आहे, म्हैस घेऊन यायला लागले. तो का पप्पा थांबलेत माझे तिथं गाय शिरवणे म्हणून. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.